ताज्या घडामोडी महापालिकेच्या घनकचरा त्यामुळे रस्त्यांवरील धुळीतून नागरिकांची सुटका होण्यासह शहरही अधिक टापटीप दिसणार आहे यासाठी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पाठपुरावा केला असून आज या गाड्यांची आमदार विश्वनाथ भोईर यांनी पाहणी केली आहे यावेळी केडीएमसीचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी माजी नगरसेवक मोहन उगले केडीएमसीचे उपअभियंता अभियंता श्याम सोनावणे यांच्यासह सो हो विविध अधिकारी उपस्थित होते कल्याण शहरातील रस्त्यांवर असलेल्या धुळीमुळे नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागतात तसेच अनेक आरोग्यांचे प्रश्नही निर्माण होत असल्याबद्दल आमदार विश्वनाथ भैर यांच्याकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या त्यावर आमदार भोईर यांनी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निदर्शनास ही बाब आणून देत या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली होती केडीएमसी आयुक्त डॉक्टर विनाविलंब कारवाई करत या अत्याधुनिक पॉवर स्वीपिंग मशीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला त्यानुसार काही कालावधीपूर्वीच या चार पॉवर स्वीपिंग स्वीपर गाड्या केडीएमसीच्या ताफ्यात दाखल झाल्या असून त्यांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे येत्या दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची जयंती असून या या त्या दिवशीपासून या गाड्या नागरिकांच्या सेवेत कार्यरत करणारचा आपला प्रयत्न असणार असल्याचं आमदार विश्वनाथ वैद यांनी यावेळी सांगितलं या नव्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या गाड्या असून आधीच्या गाड्यांपेक्षा अधिक शक्तिशाली आहेत मुख्यतः सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांच्या सफाईसाठी ही गाडी वापरण्यात येणार आहे त्याद्वारे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरील साचलेली धूळ उचलून दुसरीकडे हा रस्ता पाण्याने स्वच्छ धुण्याचं कामही ती गाडी करणार आहे तर डांबरी रस्त्यांसाठी शासनाकडून लवकरच दुसरी गाडी केडीएमसीच्या ताफ्यात दाखल होणार आहे तर कल्याणकर नागरिकांचा या धुळीच्या सुटका करण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात तस येत आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलंय कल्याण डोंबिवली महापालिकेतील नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या की धुळीमुळे जे आजार होतात ते आजार बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत याची दखल घेऊन माननीय आयुक्त जाखर मॅडम यांनी तातडीने ह्या धूळ साफ करण्याचे जे यंत्र आहेत त्या मशीन मागवलेल्या आहेत चार साडेचार करोडच्या ह्या मशीन चार मशीन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं सध्या ट्रायल आणि बाकीच्या गोष्टी जी झाल्यानंतर आपण दोन तारखेला स्वच्छता दिनी म्हणजे गांधीजींची जयंती आहे त्या दिवशी बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत पण ते पासिंग वगैरे ह्या गोष्टीमध्ये त्या काही वेळ जाईल तोपर्यंत करण्याचा हा प्रशासनाचा जास्तीत जास्त आणि माझासुद्धा जास्तीत जास्त जोर राहील की त्या दिवशी हे बाहेर पडावं ह्या गाड्या नवीन टेक्नॉलॉजीच्या आलेल्या आहेत की जुन्या टेक्नॉलॉजीच्या काही जागा आपल्याकडं गाड्या आल्या होत्या त्या काही धुळकात पडल्या होत्या असं मध्ये आपल्याकडनंच समजलं होतं पण ह्या गाड्यांचं आता मी स्वतः प्रात्यक्षिक बघितलं आपणसुद्धा बघितलं तर पूर्ण धूळ म्हणजे पुढे पाणी मारत जातं आणि पाठीमागून जी धूळ होते ती जमा होत जाते रस्ता एकदम क्लीन होतो आणि कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत आपले ते रस्ते मुख्यतः ह्या गाडीने साफ करणार आहेत तो आपण डांबरीच्या रस्त्यांसाठी आपल्याला शासनाकडे दुसरी गाडी शासनाकडून उपलब्ध होणार आहे थोड्या दिवसात ती गाडीसुद्धा आपल्या ताफ्यामध्ये येईल एकंदर कल्याणकर नागरिकांच्या ज्या धुळीच्या संसर्गाने पर्युषणाने ज्या होणाऱ्या समस्या आहेत समस्या दूर करण्याचा हा एक प्रामाणिकपणे प्रयत्न प प्रशासन आणि शासन यांच्या वतीने केलेला आहे दरम्यान घनकचरा विभागाच्या या पॉवर स्वीपिंग गाड्यांसह आमदार विश्वनाथ भोईर यांनी अग्निशमन दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या अत्याधुनिक फायर बाउजर गाड्यांचीही पाहणी करत समाधान व्यक्त केलाय कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा